नमस्कार. लोकसभेची धामधूम सगळीकडे सुरू आहे आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये गेले 3 वर्ष रत्नागिरी सिंधुदुर्ग या लोकसभेचे प्रमुख असलेले भाजपचे माजी आमदार प्रमोदजी जठार साहेब यांच्याशी आपण आज बातचीत करत आहोत. नमस्कार साहेब, काय सांगाल ह्या निवडणुकीसंदर्भात, कसं पाहता या निवडणुकीकडे आपण? लोकसभेची सध्या निवडणूक चालू आहे.
ही निवडणूक मला वाटते किशोर दोन गोष्टींसाठी प्रामुख्याने महत्त्वाची आहे. एक म्हणजे देशाच्या विकासाची गेल्या 10 वर्षाची मोदीजींनी जी जुळवणी केलेली आहे. योजना पूर्वी पण होत्या, योजना मोदीजींनी पण आणल्या, पण पूर्वी अंमलबजावणी नव्हती, शेवटच्या घटकापर्यंत योजना पोचत नव्हत्या. 10 वर्षात मोदीजींनी पोचवण्याचं काम केलं. त्यामुळे ही निवडणूक देशाच्या विकासासाठी, देशाच्या 2047पर्यंतच्या विकसनशील भारत म्हणून एक महासत्ता होण्यासाठी जेवढी जरुरीची आहे, तेवढीच कोकणाच्या विकासासाठी पुढचे 10 वर्ष ह्या मोदी साहेबांच्या किंवा एवढ्या बलाढ्य केंद्र सरकारच्या जोडीने कोकणाचा पण आता जो विकासाचा बॅकलॉग आहे तो दूर करण्याची संधी असलेली अशी मला वाटते या दोन्ही गोष्टींनी महत्त्वाची आहे. एक देशाच्या पातळीवर पण आणि म्हणजे ग्लोबली पण आणि लोकली पण, या दोन्ही गोष्टीने मला वाटते ही निवडणूक 2024ची फार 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 महत्त्वाची आहे.
गेले बरेच दिवस आपण रत्नागिरी सिंधुदुर्ग या मतदारसंघामध्ये प्रचारानिमित्ताने फिरताय, काय कसा काय प्रतिसाद आहे का आपले महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांना?
आणि खूप छान प्रतिसाद आहे की कसं आहे की आता नवीन पिढी जी आहे ती फार जागरूक झालेली आहे. तिला आता रोजगार हवा आहे, तिला इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट हवी आहे. त्यांचं जग आता फास्ट झालं आहे. म्हणजे पूर्वी आपण म्हणायचो की मुंबईच फास्ट आहे, पण आता कोकण पण हळूहळू हळूहळू फास्ट होत आलं. पुढची पिढी फास्ट आहे, त्यांची ग्रास्पिंग पॉवर चांगली आहे, त्यांना मिळणाऱ्या साधनसुविधा, टेक्नॉलॉजी, सगळा सपोर्ट यामुळे ती पिढी आता आपल्या पुढे चार पावलं गेलेली आहे. त्यामुळे त्यांना आता स्लो लाईफ, थोडं उशिरा किंवा अडीअडचणीच्या ह्या आता त्यांना नको आहेत. त्यांना इन्फ्रास्ट्रक्चर हवं आहे, त्यांना नेट हवं आहे, त्यांना चांगल्या प्रकारच्या नोकऱ्या हव्या आहेत, व्यवसाय करणाऱ्यांना चांगले व्यवसाय, त्यांची कनेक्टिव्हिटी हवी आहे, मार्केट हवं आहे. त्यामुळे नव्या पिढीला आता खूप नव्या आशा आहेत. त्यामुळे आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळतो. आणि गेल्या 10 वर्षात विनायक राऊतांचा परफॉर्मन्स फारच लो राहिला, फारच कमी राहिला. त्यामुळे नवीन पिढीला आम्ही हवे आहोत. म्हणून मला असं वाटतं की जो माझा 6 विधानसभेतला गेल्या 3 वर्षाचा प्रवास पाहता आम्ही आश्चर्य वाटायला नको, 2-2.5 लाखाने आम्ही जिंकून येऊ. नारायण राणेसाहेब जिंकून येतील 2-2.5.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.